इथं पाणी किती दिवसापर्यंत राहते?
कायमस्वरूपी.
खतरनाक एरिया राव, खतरनाक एरिया आहे. <laughs> वरून कुठून येतंय पाणी?
हे आपण 35ला गेलो होतो का वर मालकीला, तिथून येतं हे खाली.
हे वरी काही पाण्याचं काही आहे का स्रोत?
काय ना, डायरेक्ट जमिनीत.
बरं बापरे. हा, इथे हे कायमस्वरूपी पाण्याचे वास्तव्य असते. तर हे क्षेत्र रायगड जिल्ह्यामध्ये रोहा तालुका शिव गावामध्ये forest अंडरमध्ये हा क्षेत्र आहे आणि इथे त्याच्या सर्वे करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. वरून ना डॅम आहे ना नदी आहे ना काही आहे. आता forest याच्यामधूनच हा खूप चांगल्या पद्धतीचं पाणी येते, स्वच्छ आहे. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, काहीही असो, इथे पाणी असतोच नेहमी. असं वाटतं जसं काय स्विमिंग पूल आहे. <laughs> हे अशा पद्धतीचं खूप नैसर्गिक सौंदर्य आहे. आता हे वरून आता कुठपर्यंत, आता हे वरची बाजू कुठून येतोय, कारण की हा जंगल खूप मोठा आहे. जवळपास आम्ही दोनच गट घेतले, ते 500 हेक्टरच्या प्लस आहेत. खरंच अशा उन्हाळ्यामध्ये असं नैसर्गिक ठिकाण भेटणं म्हणजे एक नशीबच आहे. <laughs> कुठे ते कॉर्पोरेट जागा आणि कुठे हे निसर्ग. ना इथे एसीची गरज, ना इथे फॅनची गरज. फक्त आणि फक्त निसर्गाने आपण.